सांगाल भाई, आज अ, तुम्ही सध्या बीड जिल्ह्यामध्ये फिरताय, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आणि काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली, ह्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे यांचा विजय कुणीही रोखू शकत नाही. खरं तर दोन हजार चौदा पासून जे भाजप सत्तेमध्ये आलं आणि सत्तेमध्ये आल्यापासून सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, या सर्वसामान्य माणसाला पिळवण्याचं आणि शोषण करण्याचं काम या भाजपने योजनेच्या माध्यमातून केलं. मग पीक विम्याचे प्रश्न असतील, पीक कर्जाचे प्रश्न असतील, अतिवृष्टीचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्नाची कुठलीही म्हणजे नुसतं फक्त घोषणाबाजी, कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला नसल्यामुळं सर्व जाती धर्मातील लोक यावेळेस महाविकास आघाडीच्या सोबत मोठ्या संख्येनं चांगल्या ताकदीनं सर्व म, पाठीशी उभे आहेत आमच्या.
तुम्ही एकीकडे जिल्हाभर फिरताय, मात्र महायुतीच्या उमेदवारांकडे स- सगळे जे बलाढ्य नेते आहेत जिल्ह्याचे, सगळे नेते त्यांच्या बाजूने, तुमच्या बाजूने तसे नेते दिसत नाहीत. मग ते आवाहन आव्हान आहे का तुमच्यासमोर?
खरं तर हे जे सगळे नेते एका स्टेजवर बसतात, मात्र यांच्या मागे सर्वसामान्य माणसं नाहीत. आज त्यांना तुम्ही बघत असाल, गावागावामध्ये गावबंदी केली जाते, घोषणा दिली जातात आणि गेली अनेक वर्ष पदं भोगलेली जे आतापर्यंत जे सगळे प्रस्थापित पुढारी आहेत मग ते सगळ्या जाती धर्मातले ते आज भाजपमध्ये येतं. मात्र आमच्याकडे जरी नेते नसले तरी सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य लोक हे महाविकास आघाडीच्या अ, सोबत आहेत, त्याच्यामुळं आमचा विजय निश्चित आहे.
बरं, महायुतीकडूनही टार्गेट केलं जातं, दुसरीकडे वंचितकडूनही बजरंग सोनवणेंनाच टार्गेट केलं जातं, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर जे वंचितकडून टार्गेट केलं जातं हे सगळ्यांना माहिती आहे, सर्वसामान्य माणसाला माहिती आहे की वंचितचा उमेदवार जो आहे तो स्पर्धेमध्ये नाही आणि वंचितला मतं देणं म्हणजे खरं तर आपलं अं, लोकशाहीमधले भाजपला बळकटी देणं आहे. त्याच्यामुळं वंचितला मानणारा वर्ग सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीलाच मदत करेल.
तुमच्या पक्षाच्या वतीनं काय आवाहन कराल?
मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं हीच जनतेला, बीड जिल्ह्यातल्या जनतेला आवाहन करतो की सर्वसामान्याच्या प्रश्नावर कुठलंही भाजपने आपल्याला पूरक वागलेले नाही. त्यांनी आपल्याला अ, खाईत जाण्याचं म्हणजे सर्वसामान्य माणसाला खाईत ढकलण्याचं काम केलेलं आहे. कुठलेही त्यांनी ठोस निर्णय दोन हजार चौदा पासून घेतलेले नाहीत. मोदी सरकार हे हद्दपार आपल्याला करायचं आहे. यामुळे आपल्याला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी शंभर टक्के वोट करून कुणीही घरी न बसता सगळ्यांनी आपापले मतदान करून महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या तुतारीधारी माणसाच्या समोर मतदान करून सहकार्य करावं अशी मी त्यांना सर्वांना जिल्ह्यातील जिल्हावासियांना विनंती करतो.